मित्रांनो, कधी कधी असा एक फोन येतो की मनात खूप काही हलतं. काल असाच मला एक फोन आला एका फॉलोअरचा बेळगाववर. तो सांगत होता, मी पार्ट टाईम ड्रायव्हिंग करतो, थोडंफार स्टॉक मार्केटमध्ये गुंतवणूक केली होती, पण आता सगळी लाल दिसते आणि मी आता पन्नास वर्षाचा झालो आहे, रिटायरमेंटसाठी फार वेळ उरला नाही. मित्रांनो, हे ऐकून मला दोन भावना एकाच वेळी आल्या. आनंद यासाठी झाला कारण माझं Content कोणीतरी फॉलो करतंय, विश्वास ठेवतंय, म्हणजे मी काहीतरी इम्पॅक्ट निर्माण करतोय. पण दुःख यासाठी वाटतंय कारण अजूनही अनेक जण रिटायरमेंट सारख्या महत्त्वाच्या गोष्टीकडे उशिरा लक्ष देतात. मित्रांनो, लक्षात ठेवा, रिटायरमेंट ही Luxury नाही, ती गरज आहे. आणि हीच गरज पन्नासाव्या वर्षी नाही तर पहिल्या पगारापासून पूर्ण करायची असते, कारण वेळ हीच तुमचे सर्वात मोठं कॅपिटल आहे. आज पगाराचा छोटा हिस्सा एस I पीमध्ये गुंतवा, उद्या रिटायरमेंटला पैसा कुठून आणायचे हा प्रश्न नाही, तर इतके पैसे आहेत आता कुठे फिरायला जायचं हा प्रश्न पडेल. म्हणून मी सगळ्यांना एकच सांगतो, तुमचं रिटायरमेंट प्लॅनिंग Day one पासून सुरू करा. आजचा एस I P म्हणजे उद्याची सिक्युअर लाईफ आहे. तुमचं Future सुरक्षित करण्यासाठी Mutual Fund हे एक उत्तम साधन आहे. आजच तुम्ही तुमच्या रिटायरमेंटसाठी गुंतवणूक सुरू करा. त्यासाठी तुम्ही मला संपर्क करू शकता. मी आहे ANUJ MURKUTE, AMFI Registered Mutual Fund Distributor. Retirement planning सुरू करा आजच, कारण वेळ परत येत नाही. कारण आजची गुंतवणूकच उद्याचं स्वातंत्र्य आहे. धन्यवाद.